नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर उमेश 1985पासून ॲज अ Sexologist म्हणून मी काम करत आहे आणि आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून गेली 40 वर्ष मी हजारो रुग्णांना मार्गदर्शन दिलं आहे. माझे जे मुख्य क्लिनिक आहेत ते छत्रपती संभाजीनगर येथे आहेत आणि मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, अहिल्यानगर, नागपूर येथे आमच्या काही शाखा आहेत. आज मी तुमच्याशी एक फारच महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे, म्हणजेच इंटिमेट वॉश आणि लैंगिक स्वच्छता. याच्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. इंटिमेट वॉश हा विषय बऱ्याचदा फक्त महिलांशी संबंधित मानला जातो, पण खरं तर तो पुरुषांसाठीही तितकाच गरजेचा आहे. कारण योग्य लैंगिक स्वच्छता राखली तर बऱ्याच प्रकारचे संसर्ग आपल्याला टाळता येऊ शकतात. दुर्दैवाने माहिती अभावी किंवा संकोचामुळे अनेक स्त्री पुरुष या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. बऱ्याच वेळा लोक मेडिकलमधून कुठेतरी प्रॉडक्ट घेऊन येतात आणि ते वापरतात, पण योग्य माहिती नसल्यामुळे त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे इंटिमेट वॉश म्हणजे काय, तो कसा करावा आणि तो का आवश्यक आहे हे आज मी स्वतः तुम्हाला समजावून सांगणार आहे. <clears throat> Intimate wash ही एक स्वच्छतेची प्रक्रिया आहे, ज्यामध्ये आपले प्रायव्हेट पार्ट आणि त्याभोवतालचा भाग नीट स्वच्छ केला जातो. ही सवय पुरुष आणि महिलांसाठी दोघांसाठी आवश्यक आहे, कारण लैंगिक संबंधामध्ये दोघांनी स्वच्छ असणं खूपच महत्त्वाचं असतं. त्यामुळंच त्या नात्यात चैतन्य आणि समाधान पण येऊ शकतं. माझ्या अनुभवात अनेक वेळा असं दिसून आलं आहे की महिला आपल्या प्रायव्हेट पार्टभोवतीचे केस काढत नाहीत आणि त्यामुळे मासिक पाळी दरम्यान त्यांना त्रास होतो. दुसरीकडे काही महिला खूप जागरूक असतात, पण त्या काही चुका करतात. उदाहरणार्थ, काही जणी आपल्या योनीला आतून धुतात, त्यासाठी बाजारातील कोणते वजानल प्रॉडक्टचा वापर करतात आणि त्यामुळे योनीतील जो नैसर्गिक चांगले बॅक्टेरिया असतात ते डेड होतात आणि त्यांचा pH बिघडतो आणि ज्यामुळे संसर्ग होऊ शकतो. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे काही महिला प्रायव्हेट पार्ट सौंदर्य दृष्टीने आकर्षक दिसावा म्हणून ब्लिचिंगसुद्धा करतात, पण हे पण अत्यंत धोकादायक आहे, कारण ब्लीचमध्ये असलेली केमिकल्स त्वचेला जाळू शकतात आणि त्वचा अजून काळी पडू शकते. हे टाळायलाच हवं. प्रायव्हेट पार्ट स्वच्छ करताना सामान्य साबणही थेट आत जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे, पण बाह्य भागावर सौम्य साबण वापरणं योग्य. कोरडी ताजीतवानी ठेवणारी अंतर्वस्त्र वापरणे तितकंच गरजेचं असतं आणि आंघोळीनंतर तो भाग नीट कोरडा करून कपडे घालावेत, कारण ओलसरपणा म्हणजे संसर्गासाठी निमंत्रण आहे. अनेक महिला लघवी झाल्यानंतर देखील आपला भाग न धुता तसेच राहतात आणि त्यामुळे अंतर्वस्त्र ओलं होतं, दुर्गंध येतो आणि संसर्ग होण्याची किंवा फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे लघवी झाल्यावर त्या भागाला कोरडं करणं, टॉयलेट पेपरचा वापर करणं ह्या सवयी तुम्ही करून घ्यायला पाहिजे. या सर्व पुरुषांनाही तितकंच लागू आहे. पुरुषांच्याही गुप्तांगाच्या भागात बॅक्टेरिया आणि फंगल इन्फेक्शन खूपच कॉमन आहे. त्यामुळे नियमित स्वच्छता किंवा खूपच महत्त्वाची आहे. इंटिमेट वॉश फक्त संभोगाआधी किंवा नंतर न करता रोजच्या दिनचर्याचा भाग बनवणं अत्यावश्यक आहे. कारण तुमचं लैंगिक आरोग्य हे फक्त शरीरापुरतं मर्यादित नाही, त्याचा तुमच्या मानसिकतेवर, आत्मविश्वासावर आणि वैवाहिक नात्यावरही परिणाम होताना दिसून येतो. आणि हो, जेव्हा तुमचं लैंगिकतेकडे पाहण्याचा दृष्टिकोन सात्विक असेल तेव्हाच तुम्ही या विषयावर न लाजता बोलू शकता. कुठल्याही प्रश्नासाठी तज्ज्ञ डॉक्टर म्हणून मी आणि माझी टीम तुमच्या सेवेत केव्हाही हजर आहोत. कृपया लाजू नका, वेळेत सल्ला घ्या. आज मी सांगितलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तुमच्या काही शंका असतील तर त्यासुद्धा विचारू शकता. मी स्वतः त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करील किंवा हवं असेल तर थेट आमच्या क्लिनिकमध्ये भेट द्या. धन्यवाद मित्रांनो, आणि तुमचं लैंगिक आरोग्य जे आहे ते उत्तम राहो हीच मी देवाला सदिच्छेमध्ये प्रार्थना करतो. Thank you.